आज जर कोणी हिप्नॉसिस म्हटलं तर सगळ्यात पहिले माझ्या डोक्यात येतो शैतानमधला तो बिस्किट खायला घालून वशीकरण केलेला सीन. पण हिप्नॉसिस ही एक थेरपी सुद्धा आहे हे माझ्यासारखंच खूप कमी लोकांना माहिती आहे.
थेरपी म्हणजे एक उपचार पद्धती जिथे कुठेही औषध वापरलं जात नाही.
हम्म.
जे सगळे मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरी सुद्धा पेन आहे बॉडीमध्ये, मग ते का?
हम्म.
मग त्याचं उत्तर आपण मुळामध्ये जाऊन शोधतो, कारण मनाला सगळं माहिती आहे. जी लोक तयार आहेत, इच्छित आहेत स्वतःवर काम करण्यासाठी, त्यांच्यावरच हिप्नोथेरपिस्ट काम करतो.
हम्म. सो संमोहन आणि वशीकरण ह्याच्यामधला मे नेमका डिफरन्स काय?
संमोहनशास्त्र हे परवानगीने होतं आणि वशीकरण हे परवानगीशिवाय होतं.
हम्म. हम्म.
कन्सेंट हा मुख्य आणि की आम्ही परवानगीशिवाय चालूच करत नाही.
त्या कन्सेंटमुळे ते डिफर करत करत गॉट.
सिस्टीम हे सगळं सबकॉन्शियस माइंडचं काम आहे. आपण श्वास घेताना विचार नाही करत आहे, ते ऑटोमॅटिकली होत आहे.
बरोबर.
So anything which is automatic is subconscious mind.
Involuntary action सगळ्या subconscious mind.
Absolutely. Proper certification आहे का?
ओके.
कोणत्या इन्स्टिट्यूटमधनं त्यांनी शिकले आहेत का?
शिकलाय का? हम्म.
जेन्युइन थेरपिस्ट हा मागे लागत नाही.
मॅम, मला अजून सांगा की Hypnotherapy ही अजून कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम्ससाठी वापरू शकतो आपण?
मन आहे जिकडे जिकडे तिथे तिथे Hypnotherapy वापरू शकतो वापरू शकतो.
अच्छा. सो Hypnotherapy ही एक सायंटिफिकली प्रूव्हन थेरपी आहे.